तळेगावच्या विकासासाठी बबलू चौधरी यांना विधानसभेत पाठवा, खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा मतदार यांना आव्हान. मला जसे लोकसभेमध्ये जन आशीर्वाद देऊन लोकसभेत पाठवले, तसे बबलू चौधरी यांना लोकसभेत पाठवा.
विद्यमान सरपंचाचं नाव घेतो ना आपण, ज्ञानेश्वर फलके. तर मी आपल्या समोर एक विनंती करायला आलेलो आहे. पूर्वी असं होतं आपलं नातं की मी फुलंब्रीचा आमदार, तुम्हाला बदनापूरचा आमदार, तुम्ही बदनापूर तालुक्यात, आम्ही फुलंब्री तालुक्यात. नंतर नंतर थोडासा जोड बसला, मग तुम्ही आले फुलंब्री तालुक्यात, तरी आम्ही तिकडचेच आमदार किंवा पराभूत झालेले उमेदवार, आणि जोड काही बसेच ना. कसा जोड बसवा हा प्रश्न आपल्या समोर होता. तुम्ही तो जोड 2024 मध्ये बसवला आणि इकडचं तिकडचं सगळं एक करून टाकलं. आता कल्याण काळेला हा विचार करायला संधीच नाही राहिली की जायकवाडीच्या धरणावरून निघाल्यानंतर फार भारजला गेलो जाफराबाद तालुक्यातल्या किंवा भोकरदनचे ते कोणतं शेवटचं गाव आहे, मावऱ्याच्या पुढे गेलं की याची बॉर्डर लागते बुलढाण्याची, जाळीचा देव. इथून तिथून निघालो की म्हणताच येत नाही आता हे आपलं कोणतं नाही, सगळंच आपलं झालंय आता. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीने सांगितले ज्ञानेश्वरीमध्ये, विश्वची माझे घर. तसं तुम्ही मला लोकसभेमध्ये पाठवल्यानंतर मला पहिल्यांदा मी लोकसभेत जायचा अनुभव आला. आणि मी जेव्हा त्या लोकसभेत गेलो, काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या रंगाची माणसं, चेहऱ्याची माणसं, आकाराची माणसं, कपडे घातलेले माणसं पाहायला लागल्यानंतर मला तुमच्या सगळ्यांची आठवण झाली की तुमच्यासारख्या मंडळीने बटन दाबलं आणि मला कुठे पाठवलं? ज्या देशाचं आपलं सर्वोच्च सभागृह आहे, तिथं काम खूप मोठं आहे. इतकं मोठं काम आहे ते की तळेगावला एखादं रोडवरचं ड्रेनेजची नाली करून द्यायची किंवा खोली करून द्यायची, गट्टू बसवायचे, हे काम नाही तिथं. तिथं राज्याचे, देशाचे गट्टू बसवले जातात, एका गावच्या ग्रामपंचायतीचे नाही. इतकं मोठ्या सभागृहात तुम्ही मला पाठवलं. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे, आपल्याला आभार मानतो. आपका सबका शुक्रिया अदा करता हूं. आपण सगळ्यांनी मला खूप मोठं सहकार्य केलं. आणि एक छोटासा कार्यकर्ता होतो मी.
आणि माझ्या समोर जो उमेदवार उभा होता, ज्याला तुम्ही पराभूत केलं, ते असं लोक म्हणतात, तो लय मोठा माणूस आहे, कसं काय कल्याण काळेकडून पडन बाबा, तो तो बडा आदमी आहे. पण कल्याण काळेने त्याला नाही पाडलं, तुम्ही कल्याण काळेला निवडून आणल्यामुळं ते पडला. तुमच्या डोक्यात होतं की आपल्याला ही बारी में कल्याण काळे को जिता कर लाना आणि म्हणून ते पडले. आणि तुम्ही असं तसं नाही पाडलं, पाडल्यावर भाऊसाहेब पाटील काठीच हातात दिली गड्याच्या. अहो काठी लगेच मार हात में वो काठी कोणाच्या हातात येते? एक येते ढोरं आणणार आहेत आणि दुसरी येते पोरं सांभाळणार आहेत. आपल्या घरात म्हातारे माणसं झाली, आजी आजोबा वय झालं की त्यांच्या हातात काठी येते. परंतु तुम्ही मंडळीने त्यांच्या हातात काठी दिली, पण त्या काठीचा उपयोग काय करू लागले? ते माणसाला हाणाला. आणि माणसाला आणून बी काय म्हणते? ते म्हणते चला रे भाऊ माझा पोराचा फॉर्म भरायला. किती वाईट दिवस आणले तुम्ही. ही किमया, ही कला, हा अधिकार, ही ताकद ही तुमच्यात आहे. माणूस बदलायची ताकद तुमच्यात आहे. लोकशाहीने जो तुम्हाला अधिकार दिलाय आणि आता त्या कसं भागलो मला कळे ना, काय चाललंय काय तुमच्या जालन्यामध्ये.
साहेबांनी बोलल्यानंतर मी बोलणं योग्य नाहीये, पण तरीही खासदार साहेबांनी आदेश केल्याप्रमाणे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला या मतदारसंघातील भ्रष्टाचारी रूपी रावण हा नारायण कुचे याचा अंत करण्यासाठी आपण बबलू शेठ चौधरी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. जो प्रेम, जो आशीर्वाद आपण माननीय खासदार साहेबांवर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवलेला आहे, त्यानंतर मला वाटतं आपण या ठिकाणी आभार सभा पण घेतली, खासदार साहेब इथे घेतली, वाडीवर पण घेतली, रामभाऊ बरोबर आहे ना? तर जो प्रेम आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खासदार साहेबांवर दाखवला, तसाच प्रेम आपण बबलू शेठवर दाखवावा. आम्ही शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष हे पूर्ण एकजुटीने या निवडणुकीला सामोरे जातोय. गावागावामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, लोकांची सहानुभूती ही बबलू शेठ सोबत आहे. कारण या माणसाने आपला परिवार, आपलं कुटुंब न बघता 18 वर्ष आपल्या मतदारसंघामध्ये सातत्याने संपर्कात आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये आहे. खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिकिटासाठी शेवटपर्यंत लढा दिला, पण ज्या दिवशी तिकीट बबलू शेठला मिळालं त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. कोणीही मनात काही शंका कुशंका बाळगू नका, कारण ही भाजपची मंडळी आहे. खासदार साहेब ते या कामात फार पटायचे, बरोबर आहे ना अंकुशराव? कडवा शेठला जास्त माहिती आहे.
तर ही मंडळी आपसामध्ये भांडणं लावणार, कोणी म्हणणार हा इकडे गेला, कोणी म्हणणार तो तिकडे गेला, असा कोणत्याही भूलथापांना आता निवडणुकीचे 4 दिवस आहेत, या 4 दिवसामध्ये पैशांचा पाऊस पाडला जाईल, अफवा पसरवल्या जातील, काहीही बोललं जातील, कोणत्याही गोष्टीवर विश्वास न ठेवता बबलू सेठ चौधरी यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.